आजची ही बटाटा भजी तुम्ही पाहू शकता, एकदम पाणीपुरीच्या फुग्यांप्रमाणे टम्म फुगलेली आहे. मी ही भजी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. एकदम पोकळ आणि फुग्यांप्रमाणेच आहे. पुरी आहे का भजी आहे यामधला फरकसुद्धा कळणार नाही, एवढे हे टम्म फुगलेली आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत बटाट्याची भजी होत असतात अतिशय सोप्या पद्धतीने. मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, रेसिपी आवडल्यास तर आपल्या Devdarshan Kitchen चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाटा भजी बनवण्यासाठी या ठिकाणी एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकते, एक चमचा तांदूळाची पिठी टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा ओवा टाकते. फक्त आपल्याला या ठिकाणी एवढंच साहित्य वापरायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी आपल्याला वापरायचं नाही, तर असं थोडं थोडं पाणी करून यामध्ये पाणी टाकत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे जे भजींचं पीठ आहे मैत्रिणींनो, जास्त पातळसुद्धा आपल्याला करायचं नाही किंवा घट्टसरसुद्धा नाही. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून घेतलं तर यामध्ये गाठीसुद्धा होत नाही आणि पीठ अगदी स्मूथ असं होत असतं. थोडंसं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पीठ असं हे छान स्मूथ होईल आणि थिकनेसही तुम्ही पाहू शकता, इतपत हे पातळसर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ही खिसणी घेतलेली आहे, ज्याने आपण चिप्स वगैरे बनवतो ती खिसणी. त्या खिसणीवरती असे पातळसर आपल्याला हे चिप्स करून घ्यायचे आहे. ह्या प्रकारे खिसणी नसेल तर तुम्ही सुरीने अगदी बारीक बारीक अशा प्रकारचे हे कापसुद्धा करून घेऊ शकतात बटाट्याचे, पण खिसणीमुळे काय होतं, एकदम छान असं बारीक असे हे चिप्स होतात. ह्या प्रकारे हे चिप्स करून झालेले आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. खिसताना मात्र पाण्यातच खिसायचे आहे, म्हणजे ते लालही पडत नाही. चिप्स खिसल्यानंतर लगेचच तो आपल्याला पाण्याच्यातून काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी हे निथळून घेतलेलं आहे. चिप्समध्ये अजिबात पाणी नाही. चिप्स जर का आपण हे जास्त वेळ पाण्यामध्ये राहू दिले मैत्रिणींनो तर तो मऊ पडतो, त्यानंतर भजीही व्यवस्थित येत नाही, म्हणून लगेचच पाण्याच्यातून काढून घ्यायची आहे. आता बेसन पिठामध्ये अगदी चिमूटभर आपल्याला खाण्याचा सोडा टाकायचा आहे. जास्तही सोड्याचा वापर करायचा नाही. सोडा टाकून घेतल्यानंतर छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता पीठ हे कितपत पातळसर किंवा घट्टसर असावं तेही मी तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे इतपतच थिकनेस असावं हे पिठाचं, यापेक्षा जास्त पातळसरसुद्धा नाही किंवा घट्टसुद्धा नाही. आता हा जो चमचा आहे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये बटाट्याचे चिप्स टाकायचे आहे. तर मैत्रिणींनो, बटाट्याचे चिप्स करत असतानाच गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं होतं. तुम्ही पाहू शकता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यानंतर बटाट्याचे चिप्स या बेसनामध्ये टाकलेला आहे. अशा प्रकारे हे बेसन आपल्याला या चिप्सला लावायचं आहे आणि त्यानंतर या तेलामध्ये सोडायचं आहे. तेल थंडही नको आणि असं खूप तापलेलंही नको. जसे आपण भजी तळण्यासाठी तेल गरम करतो त्याच प्रकारे तेल हे गरम आहे आणि असं लगेचच चिप्स पिठामध्ये बुडवायचा आणि तो तेलामध्ये सोडायचा आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मात्र मीडियम आहे. मोठ्या ते मीडियम गॅसवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकतात भजी ही किती मस्त अशी फुगत आहे. जशी काही पाणीपुरीचे फुगेच आपण तळून घेत आहोत अशा प्रकारे ही टम्म ही फुग्यांसारखी भजी होत आहे. रंगही एकदम छान असा येतो, चवीला सुद्धा अप्रतिम अशी लागतात ही भजी. तर मैत्रिणींनो, आपल्याकडे जर का लहान मुलं असले तर त्यांनासुद्धा ही भजी अप्रतिम आवडतात, कारण या भजीमध्ये आपण मिरची पावडरचा कुठेही वापर केलेला नाही, त्यामुळेच लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने ही भजी खात असतात. तुम्ही पाहू शकतात मैत्रिणींनो, मी अगदी जवळून तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ. छान अशी ही भजी टम्म फुगलेली आहे पुरीप्रमाणेच आणि जास्त काही तेलकटसुद्धा होत नाही. आता ह्याच प्रकारे आपण बाकीची भजीसुद्धा तळून घेऊ. जास्तही बेसन आपल्याला लावायचं नाही. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला लावून दाखवत आहे. फक्त असं हे बुडवून घ्यायचं आणि लगेचच चिप हा काढायचा आहे. या प्रकारे एक्स्ट्राचं असलेलं हे निथळून घ्यायचं आहे, मगच तेलामध्ये हे चिप्स आपल्याला सोडायचे आहे. तुम्ही पाहू शकतात मस्त असे एक नाही तर सगळीच भजी अशी छान हे फुगत असतात पुरींप्रमाणे. पुरी म्हटली किंवा पाणीपुरीचे फुगे म्हटले तरी काही हरकत नाही. तुम्ही पाहू शकतात सगळीच भजी मस्त अशी फुलत आहे. एक वेळेस साधारण 4 ते 5 भजी ही टाकते. ज्या साईजची तुमची कढई असेल त्यानुसार तुम्ही सोडून घेऊ शकतात. असं थोडंसं तेल निथळून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं, म्हणजे अजिबात भजी ही तेलकटही होत नाही. अशाच प्रकारे संपूर्ण ही भजी तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत अशी ही भजी होत असतात. यामध्ये आपण तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे ना, त्यामुळेच अशाच प्रकारे संपूर्ण भजी ही तळलेली आहे. किती मस्त अशी दिसत आहे ना, पाहू शकतात अगदी पाणीपुरीच्या फुग्यांसारखेच हे फुगे दिसत आहे. आणि तळल्यानंतर सुद्धा लगेचच ही भजी खाली बसत नाही. हे फुगे तुम्ही पाहू शकता सगळे भजी तळून झालेले आहे, तरीसुद्धा फुग्यांप्रमाणेच असे हे मस्त छान दिसत आहे. तर अशा या भजींसोबत टोमॅटो सॉस किंवा तुम्ही मिरचीही तळून खाऊ शकतात. ही भजी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. आतमध्ये सुद्धा फुग्यांप्रमाणेच एकदम पोकळ भाग असा आलेला आहे. तर मंडळी तुम्ही सुद्धा करून पहा आणि हा भजी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या Devdarshan Kitchan vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ तुम्ही